नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
केंद्र शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यातील 90हून अधिक विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या यशवंतांचा गुणगौरव सोहळा वारणानगर येथील सुराज्य फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. वारणा समूहाचे अध्यक्ष डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब यांच्या हस्ते यशवंतांना गौरवण्यात आले. समारंभासाठी साधारणपणे 35 यशवंत विद्यार्थी उपस्थित होते. केंद्र शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या UPSC स्पर्धा परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यातून साधारणपणे 90 विद्यार्थी यशस्वी झालेले होते. या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ वारणानगर येथील सुराज्य फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभाला यशवंतापैकी 35 यशवंत उपस्थित राहिले होते. या सर्वांचा सन्मान वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष NH Patil sir यांनी मनोगत व्यक्त करत असताना विश्वनिर्मिती ऊर्जाधारक आहे, ऊर्जा शक्तीचा उपयोग केल्यास विजय हा निश्चित असतो, असे मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणात प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यावर देशाची प्रतिमा उंचवण्याची मोठी जबाबदारी असते. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य जनता यांनाच केंद्रबिंदू मानून कारभार सांभाळला पाहिजे, अशी अपेक्षाही व्यक्त केली. या समारंभाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक जीवन कुमार शिंदे सर यांनी केले. या समारंभादरम्यान यशस्वी गुणवंतांनी आपली मनोगते देखील व्यक्त केली. या समारंभासाठी सावित्री महिला संस्थेच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे, युवा नेते विश्वेश कोरे, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, Warna दूध संघाचे कार्यकारी संचालक मोहन येडुरकर, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, दलित मित्र अशोकराव माने, त्याचबरोबर वारणा समूहातील विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी आणि संचालक उपस्थित होते. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
माझं नाव सिद्धार्थ तागड. मी मूळचा अहमदनगर शहरातील, अहिल्यानगर शहरातील आणि जनरली UPSCचा अभ्यास करताना बऱ्याचदा अपयश, सुरुवातीला आपल्याला अपयश येतं. पहिल्या प्रयत्नात किंवा दुसऱ्या प्रयत्नात UPSC clear करण्याचं ध्येय हे सर्वांचंच असतं. परंतु जेव्हा आपल्याला अपयश येतं सुरुवातीला, कारण स्पर्धा परीक्षा आहे, इथे लिमिटेड सीट्स अवेलेबल आहेत, तर त्यावेळी खचून न जाता आपल्याला पुढं आपलं ध्येय गाठण्याचा प्रयत्न करत राहणं आवश्यक असतं. प्रत्येकाचं ध्येय हे कोणत्या ना कोणत्या कारणामुळे असतं. काहींचं इन्स्पिरेशन असतं, काहींचं स्वतःचं सामाजिक कार्य करण्याचं ध्येय असतं, ते शासकीय पदावरून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्या ध्येयाची जर किंवा त्या कार्याची जर आपण आठवण ठेवली तर निश्चितच आपण पहिल्या किंवा दुसऱ्या प्रयत्नानंतरही अभ्यास करत राहण्याचा निर्णय घेतो आणि त्यात आपल्या जवळच्या व्यक्तींचा, फॅमिली मेंबर्सचं जर पाठबळ आपल्याला असेल तर आपण उत्तमरित्या हे यश मिळवू शकतो असं मला वाटतं. धन्यवाद.
माझं नाव श्रुती सुभाष कुकाटे अँड मी रहिवासी नवी मुंबईची अँड माझं UPSC last year झालं आहे आणि ह्या वर्षी पण पुन्हा झालं आहे. अँड मला असं वाटतं बेसिकली की महिलांच्या सशक्तीकरण, वुमेन एम्पॉवरमेंट तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही घरच्या मुलीला शिक्षण द्याल आणि हा समाज तेव्हाच सुधरेल जेव्हा घरातली स्त्री सुशिक्षित असेल, कारण की एक स्त्री शिकली तर पूर्ण घर सुधरतं. सो माझा हाच मेसेज आहे सगळ्यांना की तुमच्या मुलीला जेवढा आहे तेवढा सपोर्ट करा अँड तुमचं मुलगीच सगळं देशाचं भाग्य बदलू शकते, कारण की सुरुवात कधी पण त्या स्त्रीपासून होते, ती संस्कार जे मुलांना देते त्यापासून होते. सो त्याच्यामुळे मुलींना सगळ्यांनी सपोर्ट करावा हीच माझी विनंती आहे. Yes.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर श्रीकृष्ण सुशील. आता झालेल्या नुकत्याच UPSC परीक्षेत माझा 155वा क्रमांक आलेला आहे आणि मला IAS ही पोस्ट भेटेल. तर माझा हा दुसरा इंटरव्ह्यू होता. मागच्या इंटरव्ह्यूमध्ये माझं सिलेक्शन झालं नव्हतं. तर माझं हेच राहील ॲस्पिरंटना सांगणं की अपयशामुळे खचून न जाता आपण का आपल्याला UPSC करायचं आहे, स्पर्धा परीक्षा का करायची आहे, याचं रिझन जर आपल्याला माहिती असेल तर आपण अपयशाने खचून न जाता परत एकदा चांगल्याने जर अटेम्प्ट दिला तर नक्कीच आपल्याला यश मिळू शकेल. आणि
नमस्कार, मी ऋषिकेश विजय ठाकरे, राहणारा अकोला आणि मी BTech mechanical engineering केलेलं आहे IIT बॉम्बेमधून. माझा UPSCमध्ये 224वा रँक आलेला आहे 2023-24 या सालामध्ये. आणि इथे वारणानगरमध्ये जो गुणगौरव सोहळा आहे तो खूप अत्यंत चांगला होता आणि मोटिवेटिंग होता. नवीन विद्यार्थ्यांनी या वारणानगरीच्या पावनभूमीमधून ही प्रेरणा घ्यायला पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या ध्येय प्राप्तीसाठी कठोर मेहनत आणि परिश्रम केले पाहिजे. बस एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आदित्य अनिल बामणे. मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या उत्तूर नावाच्या गावातला आहे. माझं वय 23. हा माझा दुसरा अटेम्प्ट होता. UPSC MPSC जे मुलं करतायत त्यांच्यासाठी माझे 2-3 मेसेजेस आहेत. पहिला म्हणजे तुम्ही पहिल्यांदा स्वतःची कपॅसिटी बघा की तुम्ही अभ्यासासाठी तुम्हाला जे मेंटल बॅकग्राऊंड लागतं, एज्युकेशनल बॅकग्राऊंड लागतं, तसंच फिजिकल म्हणजे UPSC करायची, MPSC करायची म्हणजे तुम्हाला एकेका जागी 10-10, 12-12 तास बसून तुम्हाला कॉन्सन्ट्रेटने अभ्यास करायचा आहे. तर तेवढी तुम्हाला फिजिकल आणि मेंटल कपॅसिटी डेव्हलप करता येते का ते बघा. आणि त्याच्यासोबत ह्याच्यामध्ये खर्च पण खूप जास्त आहे. म्हणजे MPSCचा, UPSCची पुस्तकं असतील, कोचिंग क्लासेस असेल किंवा जर तुमचा इंटरव्ह्यूला दिल्लीला झालं तर दिल्लीच्या इथे खूप खर्च येतो, क्लासेसचा खूप खर्च येतो. तर तो खर्च तुम्हाला व्यवस्थित मॅनेज करता येतो का ते बघा. त्याच्यानंतर म्हणजे ह्याच्यामध्ये लक फॅक्टर पण आहे, तो पण तुम्ही लक्षात ठेवा की तुमचे काही काही वेळेला असं पण होऊ शकतं की तुम्ही एफर्ट देताय पण तुम्हाला त्याचं आउटपुट भेटत नाही आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही खचून न जाता तुमचे प्रयत्न आहेत ते कंटिन्युअस ठेवा. आणि अशी वेळ पण येईल की तुम्हाला सगळं संपल्यासारखं वाटेल, पण तुम्ही हार न मानता तुम्ही जरी ह्याच्यामध्ये सक्सेसफुल नाही झाला तरी तुम्ही दुसऱ्या करिअरमध्ये तुम्ही ट्राय देऊन बघा. UPSCला, MPSCला पूर्ण तुमचं आयुष्य बनवून नका ठेवू.
नमस्कार, मी प्रियंका सुरेश मोहिते. UPSC civil सर्व्हिसेसमध्ये 595 रँक मिळवून IPS या पदापर्यंत मी पोहोचली आहे. UPSCचा हा माझा दुसरा प्रयत्न होता आणि वयाच्या 23व्या वर्षीच मला हे यश मिळालेलं आहे. तर हे यश मिळवण्यामागचं महत्त्वाचं कारण जे मी पुढच्या पिढीलाही सांगू इच्छिते, तर ते म्हणजे मला असं वाटतं की UPSC जर करायची असेल तर त्यासाठी सगळ्यात माहिती म्हणजे आपलं व्हाय क्लिअर असायला पाहिजे की आपल्याला नेमकं UPSC करायची कशासाठी आहे. दुसरी गोष्ट जी महत्त्वाची मला वाटते ती म्हणजे आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य असायला पाहिजे, कन्सिस्टंटली आपण मेहनत घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपेक्षा, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता, फळाची अपेक्षा न करता प्रयत्न करत राहायला पाहिजे. कुछ नहीं होगा तो तजुर्बा होगा, ॲटिट्यूड जर आपल्याला असेल तर मला असं वाटतं UPSC करणं सहज शक्य आहे. त्यासाठी फक्त खूप प्रामाणिक प्रयत्न पाहिजे, व्हाय क्लिअर पाहिजे आणि कॉन्फिडन्सने जर आपण प्रत्येक गोष्टीला फेस केलं तर मला असं वाटतं की ही गोष्ट करणं शक्य आहे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई वडील आणि शिक्षक जे आपल्याला काही सांगत आहेत त्या गोष्टीला प्रमाण मानून आणि त्या दिशेने आपण वाटचाल केली तर आपण UPSC करू शकतो. आणि या ठिकाणी यापुढेही मेहनत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी एकच गोष्ट सांगेन की कुठलीही गोष्ट करा पण त्यामध्ये अव्वल राहण्याचा प्रयत्न करा आणि अर्थात नक्कीच यश तुमचंच असेल. Thank you so much.
Group of media चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.